नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. आपण शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये आज 3 एप्रिल मला अनेक शेतकऱ्यांचे फोन मेसेज आले की ज्या बागांमध्ये आता नुकतीच सेटिंग चालू आहे या बागांमध्ये तेल्याचा प्रादुर्भाव हा लगेच दिसतो किंवा कधीपासून दिसतो, हा बऱ्याच नवीन शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता आपण या प्लॉटमध्ये ज्या बागांमध्ये तेल आहे त्या बागांमध्ये तेलाची सुरुवात ही शक्यतो फळाचं ज्यावेळेस आपण साध्या भाषेत म्हणता येईल त्याला हिरव्या पानात ज्यावेळेस रूपांतर होतं. आता याच्यामध्ये तुम्ही या झाडात बघू शकता की ही जी फळं आहे ही सध्या लाल आहे, परंतु ही जी जुनी झालेली फळं आहे ही सेटिंग हे हिरवं आहे. या हिरव्या अवस्थेपासून आपल्याला तेल्याचं त्या ठिकाणी सुरुवात झालेली दिसते. झाडावरती ज्या ज्या बी ठिकाणी आता आपल्याला हिरव्या अवस्थेत गेलेली फळे दिसतील या हिरव्या फळावरती बऱ्यापैकी तेल्या हा ॲक्टिव्ह होऊ शकतो. आज 3 एप्रिल आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पाऊस झाला. अशा परिस्थितीमध्ये ज्या ज्या बागांमध्ये जुन्या तेल्या आहे त्या बागांमध्ये 100% या वातावरणामध्ये ह्युमिडिटी वाढल्यानंतर आपल्याला तेल्याचा प्रादुर्भाव हा दिसून येऊ शकतो. मला बऱ्याच नवीन शेतकऱ्यांनी फोन केले होते, मॅसेज केले होते की तेल्या नुकतंच सेटिंग झाल्या झाल्या तेल्या येऊ शकतो का? तर शेतकरी मित्रांनो, जे आता हिरव्या अवस्थेत जी फळे गेलेली या फळांवरती तेल्या हा नक्की दिसू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही डाळिंबाच्या बाबतीत काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.